हंपीच्या या भागात फिरताना आपल्याला Ramayana तील संदर्भ असलेली ठिकाणे पाहता येतात. आपले स्वागत आहे Budget भटकंती फीचरिंग Hampi या सिरीजमध्ये, जेथे आपण Hampi Budget Trip करणार आहोत. सकाळी 8 वाजता ब्रेकफास्ट करून आम्ही ऑटोमार्फत निघालो. 22 किलोमीटरच्या प्रवासानंतर भगवान हनुमानाचे जन्मस्थान मानले जाणाऱ्या अंजनाद्री टेकडीच्या पायथ्याशी पोचलो. या टेकडीवर जाण्यासाठी 575 पायऱ्या असून अर्ध्या तासात आम्ही टेकडीवरील मंदिरात दर्शन घेतले. Ramayana काळात हा संपूर्ण भूभाग किष्किंधा म्हणून ओळखला जात होता. येथून 1.5 किलोमीटर अंतरावर पंपा सरोवर आहे, ज्याच्या काठावर शबरीमाता गुफा असून याच पंपा सरोवराजवळ श्रीराम आणि हनुमानांची भेट झाली अशी मान्यता आहे. येथून 2.5 किलोमीटर अंतरावर वाली किल्ला असून छोट्या चढाईनंतर आपण सुरुवातीस दुर्गादेवी मंदिर पाहतो. यानंतर बाली किल्ल्यात प्रवेश करून वाली गुफा पाहता येते. Ramayana काळात मायावी राक्षसाचा पाठलाग करत वानरराज वालीने या गुफेत प्रवेश केला व तो 7 दिवसात परतला नाही तर गुफेचे तोंड बंद करण्याचे आदेश त्याने सुग्रीवला दिले. 7 दिवसानंतर रक्ताचे ओघळ पाहून वाली ठार झाला असे समजून सुग्रीवने गुफेचे दार बंद केले. पण खरे तर वालीने राक्षसाला ठार केले होते व वालीने सुग्रीवच्या या कृत्याला विश्वासघात समजले व यातून त्या दोघांमध्ये वितुष्ट निर्माण झाले. यानंतर अनेगुंडी गावातील श्री रंगनाथ स्वामी मंदिर, Gagan Mahal आणि Chintamani Math ही ठिकाणे फिरून हंपीत परतून जेवणावर ताव मारला. या संपूर्ण साईटसीइंगसाठी ऑटोचा खर्च 1800 रुपये एवढा होता. टू व्हीलरने ही ठिकाणे फिरल्यास त्याहीपेक्षा कमी दरामध्ये ही ठिकाणे फिरता येतील, पण उष्णता जास्त असल्यास ऑटोने फिरणे सोयीचे ठरेल.